आता हे हत्ती जर कधी बघितलं तर याच्या पायांमध्ये
आता ही असली एवढी खोल आपल्याला सरस्वती बारा. तुम्ही या एक मिनिट इकडं, इथं आपल्याला आहे ना ते आहे म्हणजे हत्ती तलाव. आता त्याचे दोन प्रामुख्याने उद्देश असतात. एक म्हणजे पूर्ण आहे ना जे भारत मातेचं मंदिर बघायला मिळेल. थोडक्यामध्ये या तोफांकडे तुम्ही हे इथं तोफेवरती काहीतरी सुरुवातीलाच आपल्याला गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, हे जे पण काही भिंतींचं बुरुजांचं जे बांधकाम केलेलं दिसतंय ते पूर्ण आपल्याला पिरॅमिड स्ट्रक्चरमध्ये केलेलं दिसतंय. मंदिरामध्ये आल्यानंतर आहे ना हे जे कॉलम आहे यांची दरवाजा मग सरळ पण ठेवू शकत होते ना, मग त्यांनी उजव्या साईडला का हाच रांजण कसा शत्रूंसाठी काळ होतो, तर त्यावेळेस कुतुबशाला ह्याच चिनी महालामध्ये
लांबी बघितली तर साडेपाच मीटर किल्ला सिखंज तोफ म्हणजेच, तर त्याच कारणामुळे इथं जे मेकॅनिझमच असं बनवलंय. आता हे जे समोरची तुम्ही वास्तू बघताय ना, हे आपल्याला रंगमहलाची वास्तू दिसते. आणि हे जे खंदक आहे,
जे गडावरचे सैन्य असेल, शत्रू सैन्यांना इथनं मुंडकं काढलं तर लगेच इथं जे आपल्या गडावरचं सैन्य असणार ते येणार, त्याचं मुंडकं छाटणार, जसं घुसणार थोडंसंच पुढे गेलं की लगेच खंदकामध्ये घुमावदार यायचं आहे, समजणार काहीच नाही. आता या मंदिराचा इतिहास असा आहे की आता आपण किल्ल्याच्या बऱ्याचशा वरती आलेलो आहे. हा मुद्दामून व्हिडिओ नाही का इथं काढायचं ठरलं. आता जर कधी खाली बघितलं परिसरामध्ये, एक मिनिट इकडे थोडासा ना मोबाईल फिरवा, वरच्या कोपऱ्यापासून तर जवळपास तिकडं खालपर्यंत हा पूर्ण परिसर आहे ना काहीच दिवसांपूर्वी जळालेला आहे. आता ते मागं जर सांगितलं तसं कोणी म्हणतं की इथं गडावरती आलं, सिगरेट वगैरे पिलं आणि त्यांनी इथं काडी लावून दिली, किंवा मग कोणी म्हणतं की पुरातत्व खात्यानेच साफसफाई करायच्या नावाखाली इथं काडी लावली म्हणून. कारण काहीही असो, ते शोधण्याचं काम आप आपलं नाही आहे समजा, किंवा आपल्याला माहिती पण नाही आहे. परंतु ह्या कारणामुळं नाही का कित्येक सारे झाडं हे आता मेले आहे थोडक्यामध्ये, आणि याच्यामध्ये जे प्राणी होते, जे घोरपड वगैरे असेल ते कित्येक सारे मेले आहे असं सांगितलं जातं. तरी थोडक्यामध्ये बघू शकता. आता बरंच वरती चढून आल्यानंतर आहे ना हे आपल्याला बारादरी नावाचा जो महल आहे, वस्तू आहे ती बघायला मिळते. चला आता आपण नाही का आतमध्ये जाऊ. एक चांगली गोष्ट इथं दिसते की ह्याचे नवीन पाट्या लावलेल्या आहे ना, खाली पण आपण बघितलं बऱ्याच साऱ्या वस्तूंच्या ठिकाणी, जसं इथं लिहिलं की बारादरी, ह्या पाट्या आत्ताच्या काळामध्ये लावलेल्या आहे, अगोदर पाट्या वगैरे काही नव्हते. तर ह्यो आता याला ना आतमध्ये गेल्यानंतर आपण व्यवस्थित बघूया. आता इकडे ना काहीतरी काम चालू आहे वाटतं, त्यामुळे इथं हे असलं लावलेलं आहे. हे आता पायऱ्यांनी वरती जाऊया आपण. ही आहे बारादरीची इमारत. आतमध्ये काय काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतात ना ते आता आपण थोडक्यामध्ये बघूया. हा भास मस्त थंड वाटला. हा करा करा आराम करा. या तुम्ही आता पाच पाठीमागं इकडे हे असलं काही स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळते दोन्ही पण साईडने. हे असले रस्ता आहे, हे दोन्ही पण साईडनं आहे. आता ह्याचे नावं वगैरे लिहिलेले दिसत आहे ना, हे माझ्या माहिती असतो जेव्हा सिक्युरिटी वगैरे कमी होते इथं त्यावेळेसचे हे नाव वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतं. बरंचसं असं पाहिलं वरती चढून यावं लागतं आपल्याला. आता इथनं उजव्या हाताला जावं लागेल.
आता आपण आहोत थोडक्यामध्ये जे बारादरी नावाची इमारत आहे त्यामध्ये. आता असं म्हटलं जातं प्रामुख्यानं की हे जे बारा कमानी आहे या इमारतीला, त्या कारणामुळं हिचं हे बारादरी नाव असं पडलेलं असू शकतं. आता यामध्ये जर कधी बघितलं तर आपल्याला वेगवेगळ्या खोल्या ह्या दिसून येतात, जसे इकडे तुम्ही बघू शकता, इकडे बघू शकता. आणि याच्या जर कधी पाठीमागं बघितलं, आता आपण थोडक्यात जाणार आहोत इकडं, गॅलरी टाईप स्ट्रक्चर आपल्याला बघू दिसतंय, जे की या बारादरी इमारतीची जी भव्यता आहे, सुंदरता आहे आणखीनच वाढवतं. आता यातून पाहिजे माझ्या पाठीमागं आता तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर इथं असं म्हटलं जातं की त्यावेळेस जे राजे, राजघराण्यातील जे व्यक्ती होते ते इथं राहत होते, त्यांचं जे राहण्याचं ठिकाण हे होतं. तर त्यामुळे पण ही जागा खूप जास्त महत्त्वाची आहे इतिहासाच्या दृष्टीने. मित्रांनो, या किल्ल्याचा, जागेचा जर कधी इतिहासाबद्दल बोलायचं ठरलं तर असं म्हटलं जातं की आठव्या शत शतकामध्ये जे राष्ट्रकूट राजा होते त्यांचंसुद्धा इथं वास्तव्य होते. आता हा जर कधी किल्ला बांधला कोणी हे जर म्हटलं तर यादवांचा राजा म्हणजे पाचवा भिल्लम यांनी या किल्ल्याचं बांधकाम केलं असं सांगितलं जातं. आणि या किल्ल्याचे जे बांधकाम आहे ते तर आपण बघितलंच की कशा पद्धतीने या किल्ल्याचं बांधकाम केलेलं आहे. आणि ह्याच बांधकामामुळं जे पण इथं स्ट्रक्चर बनवलेलं आहे त्यामुळंच देवगिरी किल्ल्याला अभेद्य किल्ला असं म्हटलं जातं. आता रामदेवराय हे किल्ल्यावरती होते. आता त्यांचे जे मुलगा म्हणजे शंकरदेवराय हे त्यावेळेस किल्ल्यावरती नव्हते, ते त्यांच्या सैन्यासोबत बाहेर गेलेले होते. तर त्या कारणामुळं आणि त्यावेळेस सुद्धा जे अल्लाउद्दीन खिलजी होते त्याने डायरेक्ट युद्ध न करता फक्त किल्ल्याला वेढा दिला आणि वेढा देऊन जी किल्ल्यावरती येणारी रसद होती, जे खाण्यापिण्याचे जे सामान असेल ते येऊ दिलं नाही. आणि काही अफवा उठवल्यामुळं मग रामदेवरायांनी हा किल्ला थोडक्यामध्ये नाही का अल्लाउद्दीन खिलजीच्या ताब्यामध्ये दिला. ताब्यामध्ये काय दिला त्यांनी, स साधन संप साधन संपत्ती दिली किंवा जी खंडणी असेल ती अल्लाउद्दीन खिलजीला दिली. एका पद्धतीने बघितलं तर अल्लाउद्दीन खिलजीची ही जीतच होती, परंतु डायरेक्ट युद्ध करून जिंकलेला नव्हता हा किल्ला असं म्हणायला हरकत नाही. असा हा थोडक्यामध्ये किल्ल्याचा इतिहास आहे. जर कधी आपण देवगिरी किल्ल्याचं बघितलं तर यादव काळामध्ये कित्येक वर्ष यादवांनी या किल्ल्यावरती राज केलं किंवा या यादवांची राजधानीच हे देवगिरी किल्ला होता. असा हा थोडक्यामध्ये इतिहास देवगिरी किल्ल्याचा आहे. आणि एवढंच नाही मित्रांनो, जर कधी पुढं बघितलं आपण छत्रपती शहाजी राजांच्या किंवा त्यांचे वडील मालोजी राजे यांच्या काळामध्ये सुद्धा त्यांचा सुद्धा संबंध ह्या किल्ल्याशी जोडला जातो. तो कसा ना ते सुद्धा आपण आता थोडक्यामध्ये बघणारच आहोत. मित्रांनो, आता थोडक्यामध्ये शहाजी राजांचा आणि जे भोसले घराणे आहे किंवा जाधव घराणे आहे म्हणजे जिजामातांचं माहेर यांचा कशा पद्धतीने ह्या देवगिरीशी संबंध होता ना ते आता आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. मित्रांनो, जेव्हा आपण बघतो की मालोजी राजांचा इतिहास बघतो, जेव्हा त्यांनी त्यांची स्वतःची सेना उभं करता आणि ते मग जे निजामशाही असेल निजामांच्या सोबत ते चाकरी करतात, तर चाकरी करत असताना तेव्हा जाधव घराणं म्हणजे जे लखुजीराव जाधव होते ते सुद्धा या निजामांच्याच निजामांच्या सोबतच त्यांची चाकरी करत होते. जर कधी निजामांचं राज्य बघितलं तर ते अगोदर अहमदनगरला होतं, पण ज्यावेळेस अहमदनगर हे मुघलांकडे जातात तर ती जी राजधानी आहे निजामशाहीची ती इथं देवगिरी किल्ल्यावरती येते. त्यावेळेस इथं सर्व सरदार वगैरे जमलेलं होतं असं सांगितलं जातं. तर त्यावेळेस मग जे आपले लखुजीराव जाधव असतील किंवा मग भोसल्यांचे शहाजीराजे भोसले किंवा त्यांचे चुलत ब चुलत बंधू जर कधी म्हटलं संभाजी, हे सर्व इथं आलेले होते. तर त्यावेळेस काय होतं असं सांगितलं जातं की सर्वांची जे सभा संपल्यानंतर सर्व आपापल्या घरी जात असताना तर खंडागळे यांचा हत्ती हा एक पागल अवस्थेमध्ये म्हणा किंवा तो एक वेड्यासारखं करायला लागतो आणि एकदम तो हल्लागुल्ला करतो, तेथील जे व्यक्ती असेल त्यांना तो मारण्याचा प्रयत्न करतो. तर त्यांना अडवण्यासाठी जे लघुजी लखुजीराव जाधव आहे त्यांचा मुलगा रागापोटी दत्ताजी हे पूर्ण राग त्यांचा अनावर होतो आणि ते तलवार काढतात आणि तलवारीने जे हत्तीचे सोंड आहे ते डायरेक्ट कापतात. या अगोदर काय होतं की दत्ताजींचा जो राग आहे तो अनावर झालेला बघून जे शहाजीराजे त्यांचे चुलत भाऊ म्हणजे संभाजी हे काय करतात आणि यांच्यासोबत खंडागळे सुद्धा होते, हे दत्ताजींना आवरण्याचा प्रयत्न करतात की हा हत्ती आहे, हत्तीला मारू नका असं सांगतात ते. परंतु दत्ताजी हे काही ऐकत नाही आणि मग साहजिकच आहे की बोला बोलामध्ये शब्दान शब्द वाढत चालतो आणि त्यावेळेस मग जे दत्ताजी आहे लखुजीरावांचे मुलगा आणि शहाजीराजे त्यांचे चुलत भाऊ म्हणजे संभाजी यांच्यामध्येच युद्ध चालू होतं आणि त्यावेळेस असा घात होतो की संभाजींच्या हातून जे दत्ताजी आहे त्यांचावाला मृत्यू होतो आणि ही घटना पोहोचते ती म्हणजे लखोजीरावांकडे. लखोजीराव त्यावेळेस असं म्हटलं जातं की त्या घटनेच्याच ठिकाणी नव्हते, ते दूर गेलेले होते, परंतु ते तिथनं वापस येतात. जेव्हा त्यांना ही घटना कळते की आपला मुलगा हा पडलेला आहे त्यामुळं ते आता त्याच रागामध्ये शहाजी राजांवरती वार करतात आणि वार केल्यामुळे असं सांगितलं होतं की शहाजी राजे त्याच वेळेस बेशुद्ध होता आणि त्यानंतर जे शहाजी राजांचे चुलत भाऊ आहे म्हणजे संभाजी यांच्यामध्ये त्यांचं घनघोर युद्ध होतं आणि त्यावेळेस जे संभाजी आहे ते लखुजीराव जाधवांच्या हातून त्यांचा पण सुद्धा मृत्यू होतो. आणि हे जी सर्व घटना आहे ही झालेली आहे ह्या देवगिरीच्याच परिसरामध्ये. आता ॲक्युरेट कुठं झालेली ती घटना सांगता येत नाही, परंतु याच देवगिरीच्या परिसरामध्ये कुठेतरी ही घटना झालेली आहे. आणि भोसले घराणे आणि जाधव घराणे हे पै कायमचंच या दोन्ही घराण्यांमध्ये वैर ह्या घटनेपासून आणखीनच जास्त वाढून जातं. असा हा भोसले घराण्याचा आणि जाधव घराण्याचा इतिहास हा देवगिरी किल्ल्यासोबतच लागूनच आहे.